भाजपला रोखण्यासाठी विरोधकांची नवीन खेळी. vasai–विरारमध्ये महाविकास आघाडी, बहुजन विकास आघाडी आणि मनसे एकत्र. vasai–विरार महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाला रोखण्यासाठी सर्वच विरोधी पक्ष एकत्र येताना दिसत आहेत. महाविकास आघाडीने बहुजन विकास आघाडीला सोबत घेण्याचा निर्णय घेतला असून विशेष म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेलाही या आघाडीत सहभागी करून घेण्यात आले आहे. बहुजन विकास आघाडीचे प्रमुख आमदार हितेंद्र ठाकूर यांनी या नव्या राजकीय समीकरणाला मान्यता दिल्याने आगामी महापालिका निवडणुकीत भाजपा विरोधात मोठी लढत रंगणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. मागील विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी आणि बहुजन विकास आघाडी यांनी स्वतंत्रपणे निवडणूक लढवली होती. त्यामुळे विरोधी मतांचे विभाजन होऊन भाजप महायुतीला फायदा झाला आणि तीन जागांवर विजय मिळवता आला होता. ही चूक पुन्हा होऊ नये यासाठी भाजपला रोखण्याच्या उद्देशाने सर्व विरोधी पक्ष एकत्र येत असल्याचे चित्र सध्या vasai–विरारमध्ये पाहायला मिळत आहे. महाविकास आघाडीतील प्रमुख घटक पक्ष असलेल्या काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांनी महापालिका निवडणूक एकत्र लढवण्याबाबत हितेंद्र ठाकूर यांची भेट घेतली. बुधवारी शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्यांनी ठाकूर यांच्याशी चर्चा केली, तर गुरुवारी काँग्रेसचे विजय पाटील आणि जिल्हाध्यक्ष ओनिल आल्मेडा यांनी त्यांची भेट घेतली. या सलग भेटींमुळे ठाकूर महाविकास आघाडीसोबत जाणार असल्याचे जवळपास निश्चित मानले जात आहे. आता आम्ही एकत्र लढणार आहोत, असे हितेंद्र ठाकूर यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्ट केले. दरम्यान महाराष्ट्र नवनिर्माण सेनेलाही महाविकास आघाडीत सहभागी करून घेण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. शिवसेना आणि मनसे यांच्यात युती होत असून काँग्रेसनेही या निर्णयाला हिरवा कंदील दाखवला आहे. पक्षाने स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याचे निर्देश दिले आहेत. vasai–विरारमधील परिस्थिती लक्षात घेऊन मनसेला महाविकास आघाडीत सहभागी करून घेतले जात आहे, अशी माहिती काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष ओनिल आल्मेडा यांनी दिली. मनसेचे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनीही या युतीला दुजोरा देत भाजपला रोखण्यासाठी आम्ही सर्व विरोधी पक्ष एकत्र आलो आहोत, असे सांगितले. या नव्या राजकीय समीकरणामुळे vasai–विरार महापालिका निवडणूक चुरशीची होणार असून भाजपा विरोधात महाविकास आघाडी, बहुजन विकास आघाडी आणि मनसे अशी व्यापक आघाडी मैदानात उतरणार आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीत राजकीय वातावरण तापण्याची चिन्हे दिसत आहेत.